New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये शहीद भगतसिंग उद्यानमधील लहान मुलांची खेळणी खराब झाल्यानं ते बसवण्यासाठी बागेत आलेल्या लहान मुलांनी इचलकरंजी महानगर प्रशासनाला खेळणी बनवण्यासाठी मदत म्हणून 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये अशी 360 रुपयांची मदत दिली आहे. उर्वरित रक्कम महापालिका प्रशासनाने घालून आम्हाला खेळण्यासाठी लवकरात लवकर खेळणी बसवावी अशी विनंती केली आहे. हे आंदोलन युवा महाराष्ट्र सेना कोल्हापूर उपजिल्हाध्यक्ष तौफिक कोटीवाले यांच्या नेतृत्वाखाली शहीद भगतसिंग उद्यानाच्या मुख्य गेटच्या बाहेर करण्यात आलं. यापूर्वी निवेदन 14 डिसेंबर 2023 रोजी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने तौफिक कोठेवाले यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं होतं. 15 दिवसांमध्ये नवीन खेळणी बसवावीत असे निवेदनात म्हटले होते. परंतु आज तागायत महानगरपालिका प्रशासनाने खेळणी बसवली नसल्यानं अशा अनोख्या पद्धतीने मदत गोळा करून जमा झालेली रक्कम महापालिका प्रशासनास देण्यात येणार आहे. यावेळी सदाशिव बंडीगणी, राहुल लोकरे, राजेश राठोड, बसवराज टक्कळगी, हुसेन पटेल, देव जुंजारे, गणेश कांबळे यांच्यासह लहान मुले व युवा महाराष्ट्र सेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
खेळण्यांची ती सांगा यामध्ये.
खेळण्यांची आत्ता सध्याला चालूला तर परिस्थिती अशी आहे इथं की लहान मुलांचे सगळे खेळायचे साहित्य सगळं मोडलेलं आहे. परत आणि भरपूर सुविधा उपलब्ध नाही आहे. पाण्याची सुविधा पण उपलब्ध नाही आहे इथं सध्याला. पाणी जरी प्यायचं म्हटलं तर बाहेर यावं लागतं आहे आणि खेळण्याचे काही नाही. परत रेल्वे गाडी होती, संडेला होती, परत शनिवारी होती, स्विमिंग टँक होता, ते देखील बंद झालेलं आहे. तात्पुरतंच थोडं दिवस चालू होतं, त्याच्यानंतर बंद पडलेलं आहे सगळं. रेल्वे गाडी तर एक तासभर तरी तरी चालू होती कंटिन्यू, आता ते पण नाही, बंद आहे सगळं, बंद पडलेलं आहे.
लहान मुलं म्हणजे निराश होऊन परत.
होय, नाराज हा होय, पोरं आता नाराज होतात ना, का तर पोरांना आपण एक कधी तर संडेला एक दिवस सुट्टी असते, त्याच्यामुळे आपण फिरवायला आणतोय, पण इथं काहीही नाही आहे, सगळं मोडलेलं आहेत, सगळे इक्विपमेंट आहेत, पण सगळं कंडिशन बॅड आहे तिची सध्याला तरी ही कंडिशन आहे.